नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे आपले. आपल्या मराठमोळ्या किचनमध्ये आपल्याला आज बनवायचं आहे व्हेज कोफ्ते. माझ्याकडे शिल्लक काहीच भाजी नव्हती, त्याच्यामुळे मी आज व्हेज कोफ्ते बनवत आहे. चला तर माझ्याकडे काय आहे फ्रीजमध्ये मी बघते. दोडका, पत्तागोबी, कॉर्न याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी थोडंसं रवा टाकते आहे, बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ. याला छान प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं जिरा टाकलेला आहे, कोथिंबीर. चला तर आता आपण याला मिक्स करून घेऊया. याला आपण डीप फ्राय करायचं आहे. बघू शकता याचे बॉल मी तळून घेत आहे. टोमॅटो, बेसन पीठ याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता मी बॉल असे काढतीये. जिरा, अद्रक, कढीपत्ता, हिंग, कोथिंबीर आणि आपण टोमॅटो आणि बेसन पीठची ग्रेव्ही केलेली होती ती डायरेक्टली तेलामध्ये टाकायची आहे. मसाला ॲड केलेला आहे मी याच्यामध्ये. माझ्याकडे क्रीम आहे, ती क्रीम टाकते मी याच्यामध्ये. याला छान प्रकारे मिक्स करायचं आहे सगळ्यात अगोदर. याला मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपली टोमॅटो आणि बेसन पीठची ग्रेव्ही टाकायची आहे. याला आपण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण टोमॅटो आणि बेसनची ग्रेव्ही मिक्स केलेली आहे. याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला कसं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. चला तर आता आपण याला मिक्स करून घेऊया.
चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसवरतीच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही तयार आहे आणि एक बाजूला आपले कोफ्तेही तयार आहेत. तर या याला.